शिवाजी महाराजांचं नाव घेताना मला प्रचंड आनंद होत आहे, कारण शिवाजी महाराजांनी जे स्वराज्याचं स्वप्न बघितलं ते शिवाच्या समोरच त्यांनी शिवाजी राजांनी आपल्या स्वराज्याचं स्वप्नाची सुरुवात केली आणि त्या शिवाच्या समोर आपल्याला शिवाजी महाराजांचं आठवण काढताना खूप आनंद होत आहे. तर मला असं वाटतं की शिवा आहेत म्हणून शिवाजी महाराज होते आणि शिवाजी महाराज होते म्हणून आज देवळामध्ये शिवा आहेत असं मला वाटतंय. आणि ते दोघंही एकमेकांची स्फूर्तीस्थानं आहेत मला असं वाटतं, कारण शिवाजी महाराजांना शिवाची एक देणगी प्राप्त होती, जशी भवानी मातेची पण एक ऊर्जा प्राप्त होती. तर मला असं वाटतं ही सगळी ऊर्जास्थानं आहेत आपल्यासाठी आणि राज्याभिषेक सोहळा हा फार महत्त्वाचा आहे. खरं तर राज्याभिषेक सोहळा हा काही दाखवण्यासाठी नव्हता आणि तरीही तो काहीतरी दाखवण्यासाठी होता. तर या दोन दाखवण्यामध्ये खूप महत्त्वाचा फरक आहे की त्यावेळेला की जे शत्रू आपले होते तर त्यांना सांगायचं होतं की एक मराठी माणूस एक हिंदू राज्य निर्माण करतो आहे आणि शत्रूला एक वचक बसावा त्याच्यासाठी हा राज्याभिषेक सोहळा करण्यात आला होता. आणि तरी सुद्धा आज जसं सकाळपासून रात्रीपर्यंत की माझीच वाहवा करा, माझंच नाव घ्या, माझंच गुणगान करा, अशी त्यावेळी पद्धत नव्हती. म्हणजे लोकांनी स्वतःहून हृदयापासून त्यांना राजा म्हणलं होतं. त्यामुळे आतापर्यंत जे काही राजे झाले मला वाटतं त्या राजांमध्ये शिवाजी राजांचं स्थान हे सर्वोच्च आहे, कारण लोकांनी मनापासून हृदयापासून त्यांना राजा मानलं होतं आणि त्यांचं कार्य तर सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे मला असं वाटतं की शिवाजी महाराज ही व्यक्ती नसून तो एक विचार आहे आणि हा विचार आपण सगळ्यांनी जपला पाहिजे असं मला वाटतं. कारण हळूहळू आपण तोंडाने शिवाजी महाराज म्हणतो पण मनामध्ये विचारांमध्ये ते तेवढे जागृत आहेत का ह्याचा विचार आपण केला पाहिजे. कारण मला असं वाटतं की आजकाल असं झालंय की तो एक ट्रेंड झालाय की काही पेहराव केले म्हणजे किंवा आपण डीजे मोठमोठ्यांदा लावले म्हणजे आपण ते दिन साजरे केले असा एक नवीन विचार पुढे येतो आहे. पण तसं नाही आहे. आपण रोजच्या विचारात आणि रोजच्या आचारात हे सर्व जे महान व्यक्ती आहेत त्यांना मनात ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. तर त्याच्यामुळे आता एक सिंपल गोष्ट आहे की आपण 500 स्क्वेअर फूटचा फ्लॅट घेतो, आई वडील घेतात आणि मग आई वडिलांची एवढी अपेक्षा असते की आपण आयुष्यभर कमवलेला फ्लॅट मुलांनी निदान मेंटेन करावा. एक 500 स्क्वेअर फूटचा फ्लॅट असतो, त्याच्यासाठी आपण एवढा जीव आपला आटवत असतो. मग विचार करा की शिवाजी महाराजांनी एवढी भूमी आपल्याला दिली तर त्यांच्या मनात किती स्वप्न असतील आपल्याबद्दल किंवा आपल्यावर केवढी मोठी जबाबदारी आहे की ही भूमी आपण किती जबाबदारीने पाळली पाहिजे. म्हणजे येता जाता आपण कचरा टाकतो किंवा ही भूमीला आपण तेवढा मान पण देत नाही, कारण त्याच्यासाठी ज्या खस्ता खाव्या लागतात ना त्या आपण खाल्लेल्या नाही आहेत. आपलं हे सगळं स्वराज्य आयतं मिळालेलं आहे, त्यामुळे कुठेतरी त्याची किंमत आपण ठेवत नाही असं मला वाटतं.
तर प्रत्येकाने ह्याची सगळी जाणीव ठेवली पाहिजे आणि शिवाजी महाराजांचे जे स्वप्न आहे, हिंदू एकत्र राहिले पाहिजेत, कारण त्यावेळेला जी छोटे छोटे राजे राज्य करत होते त्यांना एकत्र घेऊन त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. तर आपण सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि एकत्र विचारांनी नांदलं पाहिजे आणि कुणाचा तरी तिरस्कार करण्यापेक्षा आपला धर्म आपण पाळावा असं मला वाटतं. कारण शिवाजी महाराजांनी ज्ञान देण्यापेक्षा ते आचरणात आणलं, म्हणजे त्यांनी कुठली गोष्ट समाजाला सांगण्यापेक्षा ती कृतीतनं दाखवली, हे त्यांचं विशेष महत्त्व आहे. तर राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आज शिवाजी महाराजांची आठवण काढता आली, त्याच्याबद्दल मला प्रचंड आनंद होतोय. आणि आता सगळ्यांनी अगदी हृदयापासून शिवाजी महाराजांसाठी एक मोठ्यांदा, जेवढ्यात मोठ्यांदा तुम्ही आरोळी देता शकता तेवढ्याच जोरात तुम्ही आरोळी द्यायची आहे. तयार? हर हर! हर हर! हर हर! जय भवानी! जय शिवाजी! भवानी माता की! धन्यवाद.